कुठे गेला फोटोवाला तो?
बोलो इकडे या.
इकडून काढता, इकडून काढता, घ्या. सर्वात पहिले घ्या. हा, तिकडे बघा, तिकडे बघा. या ठिकाणी सांगितलं, पुढे या. चला बसा.
थांबतो ना तिथं.
पुन्हा मध्ये आलेला थांबा.
कॅमेरा कर, कॅमेरा. इकडे बघायचं समोर.
तुम्ही क्रॉस मधले बी आपण फिरून काय सॉरी लक्ष्मण, हा नाराज होऊ नको बोलल्याबद्दल. हा.
हे मी नाही, हे नाही काय करणार.
तू मात्र आहे.
घ्या तिथं फोटो बी घ्या एक खाली.
या.
राईट.
फुल जगाचं वाचते.
आपण पाहू शकतो, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी या ठिकाणी आगमन होत आहे.
आलेला आहे. या पाहुण्यांच्या आगमनानिमित्त या ठिकाणी आपण सर्व या ठिकाणी जमल्यामुळे आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवल्यामुळे आपला या उत्सव योगदान दिले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. ठिकाणी प्रमुख पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. प्रमुख पाहुण्यांच्या आगमनाचं स्वागत करा. अभिमन्यू शिंदे साहेबांची ओळख म्हणलं तर या आपल्या युनिटमध्ये जे फिफ्थ रॉयलमध्ये त्यांची पूर्वीची जॉईनिंग झाली, त्यानंतर आपल्या युनिटमध्ये त्यांनी क्लर्क पदा प्रकारचे क्रॉस कंट्री प्लेअर होते आणि त्यांनी आपल्या युनिटमध्ये सुभेदार पदापर्यंत दुय्यम निबंधक म्हणून पुणे जिल्ह्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांचा कार्यकाळ चांगल्या प्रकारे झालेला आहे. माझ्या माहितीनुसार त्यांचे काम पुणे जिल्ह्यामध्ये सर्वात उत्कृष्ट केलेले आहे. त्यांची ही ओळख आहे. त्यांचे स्वागत कॅप्टन सत्यवान जाधव साहेब करतील. कृष्णा कुलकर्णी हे त्यानंतर त्यांच्या जे मार्गदर्शनाखाली मी माझे 17 वर्ष मी त्यांचा अनुभव म्हणून काम केले, आठवण करत होतो. त्याच्या वेळेस त्यांनी चांगले काम केलेले आहे आणि त्यांनी जे रिटायरमेंट या ठिकाणी प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन होत आहे.
ढगे साहेब, तुम्ही ढगे साहेब.
उभा तुम्ही या ढगे साहेब, असे थोडे या सर, या जवळ या.
शहीद झालेले जवान आहेत, त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी 2 मिनिटची मौन धारण करायची. परेड सावधान! 2 मिनट के लिए मौन धारण करेंगे. मौन धारण कर.
शिवसाब कर्नल धैर्यसिंग प्रकाश जगदाळे, गाव किल्लारी, तालुका निलंगा, डिस्ट्रिक्ट लातूर. आप सबको मालूम होना चाहिए कि इससे पहले भी जो आप लोगों ने रैगिंग डे अटेंड किया था या अभी दिया, इसमें बहुत सारा फर्क था. तो अभी हमारे जो भी आने वाले कमांडिंग जो अफसर है, तो एक से बढ़कर एक कमांडिंग अफसर ने अपने पलटन को आले दर्जे का करने का कोशिश किया है. और इसी समय पे अपने पलटन में जवान भी पहले पुराने लोग अनपढ़ थे, मेहनती थे, बट अभी पढ़े लिखे आए और मेहनत भी कर रहे हैं. हमें सभी को इस चीज़ का गर्व है. अभी इसके बाद अपने पलटन को जब
चालू झालं ते आता.
आहे आहे आहे.
आता चालू झालं.
हो, चालू आहे, आता चालू आहे. अगोदर नव्हता का?
प्रस्तावना बघा बरं चालू होतं का?
डबल घ्या प्लीज. ज्या देशाच्या सीमा सुरक्षित आहेत तो देश सर्वात सुरक्षित आणि सामर्थ्यशाली समजला जातो. अर्थात भारतीय सैन्य दलाच्या इतिहासात बघितलं तर मराठा रेजिमेंटनं पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात खूप मोठं कार्य या सैन्य परंपरेमध्ये केलेलं आहे. अर्थात पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धात 5th royal Maratha बटालियननं जे काम केलेलं आहे त्यानं संपूर्ण जग अचंबित आणि आश्चर्यचकित झालं होतं. अर्थात ही सगळी परंपरा पहिल्या महायुद्धात या बटालियननं खास करून मेसोपोटामिया या ठिकाणी काम करताना कुतल बारा हा जो सैन्य प्रसंग आहे तो या बटालियनच्या परंपरेचा एक गौरव आहे. आणि दुसऱ्याही महायुद्धात या बटालियननं खूप सुंदर काम केलं आणि त्याच बटालियनचे एक पूर्वज इतके ज्यांनी काम केलं त्यांचेच वंशज म्हणून पुढं जे काही सैनिक आज या ठिकाणी या बटालियनमध्ये काम करतात ते सर्व 21 डिसेंबर 1800 हा जो या बटालियनचा वर्धापन दिन आहे तो दरवर्षी या ठिकाणी साजरा करतात. अर्थात हा पुण्यालाही होतो, मात्र या ठिकाणी बरेचसे लोक जाऊ शकत नाहीत म्हणून लातूर आणि बीडकरांनी एकत्र येऊन खास करून लातूरकरांच्या आयोजनाखाली कॅप्टन ज्ञानोबाजी ढगे यांच्या नेतृत्वाखाली खरं तर हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आज या रॉयल बटालियनचे या भागातील बीड आणि परळी, माफ करा, बीड आणि लातूर या विभागातले सर्व काही माजी सैनिक या ठिकाणी आलेले आहेत. बरेचसे काही येऊ शकले नाहीत वेळेअभावी, मात्र ज्यांचे आलेले आहेत त्यांचा परिचय आपण करून देणार आहेत. वय आणि कदाचित चेहरा बदलला आहे, परंतु जोश आणि उत्साह कायम आहे. त्याच वेळचे हे सर्व जवान आज एकमेकांना जेव्हा भेटतात तेव्हा प्रचंड मोठा आनंद आणि अभिमान एकमेकाकडे पाहून होतो आणि जीवन जगण्याची उमेदही तितकीच वाढलेली असते. म्हणून आपण घेऊयात या सगळ्या उपस्थित जे काही प्रमुख पाहुणे आहेत आणि उपस्थित 5th royal मराठाचे जे बहादूर जवान आहेत त्यांचा अल्प परिचय.
आपण पाहतो आहोत लातूर इथं 5th royal बटालियनचा हा वर्धापन दिन 225वा रेजिंग डे या ठिकाणी साजरा होतोय आणि या ठिकाणी खास या कार्यक्रमासाठी काही प्रमुख अतिथी या ठिकाणी बोलवलेले आहेत, त्यांचा परिचय आपण घेऊया. आपण पाहताय.
येस.
बोला बोला बोला.
मी कॅप्टन अभिमन्यू शिंदे, आर्मीमध्ये जॉईन 10 ऑगस्ट 1985 आणि माझी रिटायरमेंट 31 ऑगस्ट 2015. या वेळेत जे बी माझे सहकारी मित्र इथे आहेत, मी त्यांना चांगलं ओळखतो आणि देशासाठी सर्वस्व आम्ही जे बलिदान केलं ते आम्ही शब्दामध्ये वर्णन करू शकत नाही. जसं की मी जॉईन केल्यानंतर कसम परेड झाल्यानंतर मी डायरेक्ट 5 मराठा आणि 5 मराठामधून श्रीलंकामध्ये गेलो. हा एक माझा मोठा अवसर होता जीवनामध्ये. जे लढाई कशी असते, जीवन फौजीचं कसं असतं हे मला सुरुवातीलाच बघायला मिळालं. प्लॅटफॉर्मवर आज मी आज कॅप्टन पदावरून 10
सुभेदार अंकुश पांडुरंग तनपुरे, सेवानिवृत्त. मी सैन्यामध्ये 10 डिसेंबर 1985 साली भरती झालो आणि पूर्ण सर्व्हिस सिग्नल प्लाटूनमध्ये केली. नंतर शेवटचे काही दिवस मी मोटार प्लाटूनमध्ये केली आणि 31 डिसेंबर 1913मध्ये सेवानिवृत्त झालो.
Okay okay.
एक 22/12/1980 आणि रिटायरमेंट डेट 2001 फेब्रुवारी 2001मध्ये मी रिटायरमेंट झालो.
कार्यक्रमाचे आयोजक म्हणून कॅप्टन ज्ञानोबा ढगे यांचा परिचय आपण घेत आहोत.
मी ऑनररी कॅप्टन ज्ञानोबा मुरलीधर ढगे, राहणार थेर, तालुका उदगीर, जिल्हा लातूर आणि माझी भरतीची तारीख 28 ऑगस्ट 1971, रिटायरमेंट डेट 31 ऑगस्ट 1999 या युनिटमध्ये.
Major honorary captain Vilas Suryavanshi साहेब, 5 मराठा, 1978 जॉईन आणि 2010मध्ये रिटायर. मी पूर्ण 32 वर्षे सर्व्हिस करून आज कॅप्टन या पोस्टवर रिटायर झालो आहे. मी 5 मराठ्यामध्ये ज्यात काही काम केलं.
अंकुश धुमाळ या कार्यक्रमाचे सूत्रसंचालक संचालक. माझा परिचय, मी अंकुश धुमाळ, 28 ऑगस्ट 1991ला 5th royal Maratha बटालियनमध्ये जॉईन झालो. त्यानंतर बरेच माझ्या जीवनामध्ये घडामोडी झाल्या. त्यामध्ये महत्त्वाची घडामोडी म्हणजे मी 8 डिसेंबर 1994 रोजी आपल्या 5 मराठाच्या तर्फे एक इंडियन आर्मीकडून एक फक्त एकच इटाली येथे व्यक्त केलं आणि ज्यावेळेस मला प्रतिनिधित्व करण्याचा मौका मिळाला त्याच्यामध्ये जे योग फाईव्ह मराठाच्या तर्फे होतो आणि त्यामुळे मला एक प्रेरणा मिळाली, स्फूर्ती मिळाली आणि 31 जानेवारी 2008 त्यानंतर मी राज्य शासनामध्ये सर्व्हिस करत आहे.
बोला सर.
मी फुलचंद ढोरे.
नाही, काय माईकची काय गरज?
मी फुलचंद ढोरे. सुरुवातीला मी आर्मीमध्ये जॉईन झाल्यानंतर रेकॉर्ड ऑफिसमध्ये होतो. रेकॉर्ड ऑफिसमध्ये 3 वर्ष सर्व्हिस करून फिफ्थ रॉयलला मला कर्नल I Ramachandran यांनी युनिटमधून DO लिहून मला सेंटरहून फिफ्थ रॉयलला बोलवलं, जे की 1980मध्ये मी रॉयलमध्ये सिलेक्ट झालो आणि 1988मध्ये तिथून मला रेकॉर्डला आणि डबल पोस्टिंग झाली. तिथं कमीत कमी फक्त क्लर्कला 3 वर्षच ठेवतात, पण 5 त्यावेळेसच मी 5 मराठा सोडला. Thank you.
मी हवालदार नरहरी करपे. माझी भरती 27 ऑगस्ट 1971 आणि रिटायरमेंट 30 नोव्हेंबर 1991ला झाले.
माझे नाव हवालदार नामदेव बाबू सुतार, डेल्टा कंपनी. मी आर्मीमध्ये 10 मार्च 1988मध्ये जॉईन झालो व आर्मीमधून 31 जुलै 2010 साली सेवानिवृत्त झालो.
मी दाजीबा माणिकराव यादव, आर्मीमध्ये भरती 1988, रिटायरमेंट 2004.
भाऊसाहेब तुकाराम ढोले. मी आर्मीमध्ये 30 जून 1984ला भरती झालो आणि रिटायरमेंट 30 जून 2003ला सेवानिवृत्त झालो.
मी सुभेदार ऑर्डिनरी कॅप्टन संजय सूर्यवंशी. मी 1 जानेवारी 1986मध्ये भरती झालो आणि रिटायर 1 फेब्रुवारी 2014मध्ये रिटायर झालो. त्याच्यामध्ये मी
मी बिभीषण नामदेव भुजबळ. माझी भरती डेट 25/9/1979 ते रिटायरमेंट 30 नोव्हेंबर 2000 आहे.
काकडे. माझी भरती डेट 6 जून 1984, रिटायरमेंट डेट 1/2001मध्ये रिटायर.
मी नाईक बालाजी जाधव ही फाईव्ह मराठ्यामध्ये आर्मीमध्ये 2 मार्च 1988ला भरती झालो व मी फाईव्ह मराठ्यामध्ये अल्फा कंपनीमध्ये सर्व्हिस केली व मी 1 एप्रिल 2005 साली रिटायर झालो.
मी ऑनररी कॅप्टन सत्यवान जाधव, 6 सप्टेंबर 1995ला आर्मी जॉईन केली. चार्ली व हेडक्वार्टर कंपनी सर्व्हिस करून 30 सप्टेंबर 2023मध्ये रिटायर झालो.
मी कांत बिरादार,
भरती डेट 31 डिसेंबर 2085, रिटायरमेंट डेट 2003.
मी हवालदार महादेव गायकवाड, भरती डेट 27 फेब्रुवारी 1989, रिटायरमेंट 27 फेब्रुवारी 1914.
नाईक गोविंद दहिफळे, भरती डेट 2 फेब्रुवारी 2000, रिटायरमेंट 28 फरवरी 2017.
गुणवंत दिगंबर एकोंडे, मी आर्मीमध्ये भरती झालो 1980ला आणि माझी रिटायरमेंट डेट 1997.
मी लिमराज महादेव मुळीक, मी भरती झालो 27 ऑगस्ट 1971मध्ये आणि पेन्शन मिळालो आहे 22
वर्ष सांगितलं सर.
22 जून, सॉरी, हे 1 जुलै 1994मध्ये.
बरं. ओके.
Thank you sir.
माझं नाव व्यंकट जाधव. 73 मी भरती झालो आणि 1990मध्ये रिटायर झालो.
बोडके साहेब.
मी सुभेदार नरसिंग बोडके, 1971 भरती, पोलीस सर्व्हिस राय मराठामध्ये केली आणि 1999ला रिटायर झालो.